हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. मी तुमच्यासाठी फॅशन टिप्स आणि अशा बऱ्याच काही ज्वेलरीसुद्धा, अशा बऱ्याच काही टिप्स तुमच्यासाठी घेऊन येत असते. गृहिणींसाठी डेलीवेअरमध्ये फॅन्सी ब्लाउजेस, साड्या अशा कशा यूज करायच्या, कशा नाही, हे मी तुम्हाला सांगत असते या व्हिडिओद्वारे. सो तो सो तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्ह्यूज खूप आहेत पण सबस्क्राईब कोणीच करत नाही, सो ते आहेच, पण ठीक आहे. चला तर आजचा टॉपिक आहे फेअर स्किन. फेअर स्किनवरती कुठल्या साड्या. आपण मागचा व्हिडिओ बघितला डस्की स्किन, आता फेअर स्किनवरती कुठल्या साड्या. तर हे जे मी म्हणजे सगळेच कलर सगळ्यांवरती छान दिसतात, पण मेन जे पाच कलर आहेत ना ते, पहिला आहे डार्क पर्पल, जो दुसरा समजा ब्लॅक, तिसरा ग्रीन, चौथा कलर येतो व्हाईट आणि पाचवा कलर येतो ब्लू. आणि यापैकीच मी सगळे तुम्हाला स्क्रीनवरती व्हिडिओ दाखवलेले आहेत. पर्पल कलरला तुम्ही कसं इन्हान्स करता, कसं दाखवता, कसं नाही ते सुद्धा. आणि डेली वेअरमध्ये सुद्धा काही स्त्रियांना डेली वेअरमध्ये सुद्धा साड्या घालाव्या लागतात, तर त्यामुळे सुद्धा काही असतं. तर कशा साड्या डेली वेअरमध्ये सुद्धा तुम्ही हे कलर वापरू शकतात. आणि थोडे डार्क शेड जे हे फेअर स्किनवरती खूप छान दिसतात. हे पाच कलर हे जास्त उठवून दिसतात. आणि जर समजा यापैकीच तुम्हाला कुठला कलर आवडला असेल तर तो आम्हाला नक्की सांगा. पण हे जे व्हाईट कॉम्बिनेशन असतं, ग्रीनचं कॉम्बिनेशन, ग्रीन कलरसुद्धा खूप जास्त सुंदर दिसतो. ब्लॅक तर ऑब्व्हियसली सगळ्यांचा फेवरेट कलर असतो आणि तो आवडतोसुद्धा सगळ्यांनाच. पण फेअर स्किनवरती तो जो उठवून दिसतो ना, म्हणजे काय लुक तयार येतो. आणि सध्या इंडो वेस्टर्नचं खूप जास्त ट्रेंड चालू आहे. सो तुम्ही सगळ्यांनी यापैकी कुठला कलर आवडला, कुठली साडी आवडली, कुठलं लुक आवडलं ते सुद्धा नक्की सांगा. आणि मी यानंतरसुद्धा व्हिडिओज घेऊन येणार आहे. नवरात्रीसाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे. नवरात्रीचे मेकअप कसे करायचे, मेकअपसाठी लागणारं सामान आणि स्वस्तात मिळणारं सामान आणि हे सगळे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सो तुम्ही यासाठी आमच्या चॅनलवर नक्की येऊन बघा. आणि रेड कलर ऑल्सो, हा शेवटचा कलर रेड, हा हा कलर राहिला होता, विसरले होते मी रेड कलर. तर रेड कलर पण खूप छान दिसतो. आणि blood red, blood red colour fair स्किनवरती खूप जास्त सुंदर दिसतो. आणि तुम्हाला लिपस्टिकवरती व्हिडिओ जर हवा असेल तर नक्की सांगा. आणि मी हे व्हिडिओ, माझं फॅशन डिझायनिंग झालेलं आहे, त्यामुळे मला हा थोडाफार अंदाज आहे, म्हणून मी हे व्हिडिओज बनवते, असं उगाच बनवत नाही. सो thank you. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघता, त्याला शेअर करता, लाईक करता आणि इथपासूनसुद्धा इथपर्यंत पोहोचण्याचा हे प्रयत्नसुद्धा छान होता. आणि आता आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.